सतरा सेकंदाचं टेक्निक आहे. सतरा सेकंदाचं टेक्निक असं आहे की तुम्ही जी तुमची इच्छा आहे की तुमची मागणी आहे त्यावर सतरा सेकंद एकाग्रता करायला हवी. सतरा सेकंद तो विचार जर तुमच्या मनात टिकून राहिला तर तो विचार ब्रह्मांडाकडे पोचतो. ब्रह्मांडाला स्वतःची भाषा नाही आहे. तुमचे विचार आणि तुमच्या भावना हीच ब्रह्मांडाची भाषा आहे. जना जगामध्ये अनेक भाषा आहेत, अनेक धर्म आहेत, अनेक जाती आहेत. प्रत्येक जातीची प्रत्येक भाषा धर्माची भाषा वेगळी आहे. महाराष्ट्रात तर दर चार कोसावर भाषा बदलते असं म्हणतात. भाषा आहेत, बोली भाषा आहेत, प्रमाण भाषा आहेत, परदेशी भाषा आहेत, किती भाषा आहेत. या सगळ्या भाषेंमध्ये जर ब्रह्मांडाला काम करता आलं असतं तर ब्रह्मांडाने काम केलं असतं. पण ब्रह्मांडाला ती भाषा कोणाची कळत नाही. ब्रह्मांडाने आपल्यासाठी सोपी भाषा तयार केलेली आहे, ती आहे भावनेची भाषा. तुमची भावना हीच ब्रह्मांडाची भाषा आहे, ही लक्षात ठेवा. आणि त्यानुसार तुम्ही जी भावना आपल्या मनामध्ये आणता, व्यक्त करता, त्या भावनेनुसार ब्रह्मांड तुमची इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. मग हे सतरा सेकंदाचं टेक्निक असं आहे की सतरा सेकंद तुमच्या मनामध्ये जो विचार आला आहे, पैशाचा असेल, चांगल्या गोष्टीचा असेल, काही असेल, तुम्हाला गाडी हवी असेल, घर हवं असेल, कुठे ॲडमिशन हवं असेल, किंवा तुमचा धंदा बिझनेस चालावा असा असेल, किंवा नवीन उद्योग उघ-, उघडायचा असेल, तो जर विचार आलेला आहे तुमच्या मनामध्ये तो तुम्ही सतरा सेकंद होल्ड करा तुमच्या मनात. सतरा सेकंद तुमच्या मनामध्ये तो जर विचार रुजला, एकाग्र झाला, तर मग पुढची गोष्ट लवकर घडते. याचा सोपा अर्थ काय की सतरा सेकंदामध्ये तुम्ही ब्रह्मांडाकडे गोष्ट मागून ती पूर्ण करू शकता. यालाच सतरा सेकंदाचा टेक्निक म्हणतात. एखादा विचार सतरा सेकंद मनात टिकतच नाही, अगदी दहा सेकंदसुद्धा टिकत नाही. जर तुमचा सतरा सेकंद टिकला तर ते खूप मोठी गोष्ट आहे. जर चौतीस सेकंद टिकला तर ती गोष्ट दुपटीने ब्रह्मांडातल्या गोष्टी आकर्षित करते. आणि ती जर तो जर विचार अडुसष्ट सेकंद राहिला तुमच्या मनामध्ये तर ती गोष्ट तुम्हाला सतरा सेकंदात मिळू शकते. हे यामागचं गुपित आहे आणि हे रहस्य तुम्हाला आता कळलेलं आहे. म्हणून सतरा सेकंद आपल्या मनामध्ये विचार टिकून ठेवायचा प्रयत्न करा, सातत्य ठेवा, सराव करा. आता हे करायचं कसं? तर तुम्ही जिथे रोज बसता मागणी मागण्यासाठी ब्रह्मांडाकडे तिथेच बसा, किंवा तुम्हाला ती कम्फर्टेबल जागा आता वाटत नसेल तर दुसरीकडे बसा.
आणि तुमचे जे हात आहेत, हाताचे पंजे आहेत, ते ब्रह्मांडाकडे असे ठेवायचे वर करून आणि डोळे मिटायचे. श्वास घ्यायचा, ताठ बसायचं. श्वास घेताना तुम्ही तो श्वास घेतला की मनामध्ये ती बोलायची आहे गोष्ट कोणती जी तुम्हाला हवी आहे ती. श्वास घेतला, श्वास होल्ड करला केला की ती गोष्ट बोला आणि श्वास सोडून द्या. जे श्वास जेव्हा घेता आणि ती होल्ड करता श्वास एक दोन तीन सेकंद, त्यावेळी ती गोष्ट तुम्ही बोलता, त्यावेळी ती जी गोष्ट आहे तुमच्या मनामध्ये झिरपते, हे लक्षात ठेवा. आणि मनामध्ये झिरपलं की मग ती गोष्ट तुमचं मन स्वीकारतं आणि नंतर ते सोडून द्यायचं श्वास. असं करा. हे एक टेक्निक आहे तुमची एकाग्रता वाढवण्याचं. कारण डोळे बंद केले की बाकीच्या गोष्टी बंद होतात, दिसणं बंद होतं, ऐकायला पण थोडं कमी येतं, मन स्थिर होतं आणि मनाची एकाग्रता वाढते. हे करून बघायला हरकत नाही, खूप लोक करतात. ज्याने ज्याने सतरा सेकंद आपला विचार मनात रुजवला किंवा तो एकाग्रता केलं, त्यांच्या इच्छा लवकर मॅनिफेस्ट होतात, प्रकटीकरण त्याचं लवकर होतं. मग आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी काय करायला पाहिजे? सतरा सेकंदाचा टेक्निक आपण वापरून बघायला पाहिजे. सतरा सेकंदाचा टेक्निक वापरताना आपल्या मनाची चलबिचल नाही व्हायला पाहिजे. मनात एखादा दुसरा दुसराच विचार येतो, दुसरा विचार आहे, तिसरा विचार आहे, त्याला बाजूला सरायचा आणि पहिला जो विचार आहे चांगला, तुम्हाला जो हवी गोष्ट त्याच्यावरच लक्ष केंद्रित करायचं. ध्यान म्हणतात त्याला. ध्यानाने, ध्यान केल्याने तुमचं हे घडू शकतं. म्हणजे ब्रह्मांडाचं सुद्धा एक मेडिटेशन आहे, लक्षात घ्या तुम्ही. आणि त्या मेडिटेशनमध्ये तुम्ही जर पारंगत झालात, सातत्य ठेवलं, सतत केलं, रोज केलं, दिवसातून दोन तीन वेळा केलं, तर हे होऊ शकतं. नाही असं नाही, अनेक लोक करतात, अनेक लोकांनी करून दाखवले आहे. मनाची एकाग्रता भंग पावणाऱ्या आपल्या आजूबाजूला अनेक गोष्टी असतात, मग त्या दूर सारून आपण ते आपल्या करायला हवं की नाही. आता पैशाचा विषय आहे, स्वप्नांचा विषय आहे, तिथं आपण थोडं स्वार्थी बनतो की ना, होतोच स्वार्थी, प्रत्येकजण होतो. मग तिथे जर स्वार्थी व्हायचं असेल तुम्हाला, तर तुम्हाला ते सतरा सेकंद एकाग्रता ग्रहण करायची शक्ती प्राप्त करून घ्यायला पाहिजे. ही साधना, हे तप आहे.
आणि ही साधना तुम्हाला एकदा जमली ब्रह्मांडाची की तुमचं तपश्चर्या फळाला येते. करत राहिलं पाहिजे, फळाची अपेक्षा न ठेवता करत. कधी होईल माझं काम, कधी होतील हे, कधी मिळतील मला पैसे, कधी मला मिळेल घर, असा मनात विचार न आणता तुम्ही ते करायला हवं. आता तुम्ही सतरा सेकंदाचा विचार मनात आणायला बसलात आणि लगेच तुमच्या मनात दुसरा विचार आला की अरे कधी होणार, किती दिवस करतोय मी, किती महिने करतोय, घडतच नाही गोष्ट. तर अशा ज्या गोष्टी आहेत तुमच्या मनाला नकारात्मक पुशअप देणाऱ्या, त्या तुम्ही काढून टाका. मनात नकारात्मक भावना निर्माण न होण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तुमच्या मनात नकारात्मक भावना तयार झाली की झाली की तुमची सकारात्मक बाजू कोलमडली म्हणून समजा. आणि नकारात्मक गोष्टीचं नकाराचं हेच तर का मोठं काम आहे. एखादा मनुष्य सकारात्मक गोष्ट बोलला की आपल्या आजूबाजूला सुद्धा नातलग असतात, मित्रमैत्रिणी असतात, घरातले असतात, ते म्हणतात काय कसं आलंय तुमचं, कशासाठी करताय, काय होणार आहे का? त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. स्वतःचं मन सुद्धा सांगतं नाही होणार हे, कशाला करतोस, सोडून दे विषय. त्या मनाचं सुद्धा ऐकू नका. तुमचं मन रिप्रोग्रामिंग करा. रिप्रोग्रामिंग म्हणजे जुन्या गोष्टी सोडून द्या. जुने जे विचार आहेत, जुन्या ज्या भावना आहेत, जुनी जी रू रूढी आहेत तुमच्या मनामध्ये ती सोडून द्या. ऐकलेल्या गोष्टी असतील त्या सोडून द्या. नवीन गोष्टी स्वीकारा. नवीन गोष्ट स्वीकारणं यालाच lawofattraction म्हणतात. नवीन गोष्ट तुम्ही मागता ब्रह्मांडाकडे, कारण आता आपल्याला रहस्य कळलं आहे ब्रह्मांडाचं की lawofattraction हे काय आहे. आणि याच्याबद्दल आता हे दोन हजार पंचवीस चालू आहे, तर याच्या आधी वीस वर्षापूर्वी या lawofattraction किंवा रहस्याची परदेशामध्ये खूप मोठी लाट आली. म्हणजे आपण जर आता करायला बसलो ही गोष्ट तर आपण वीस वर्ष मागे आहोत याचा तुम्ही विचार करा आणि त्या शक्तीने तुम्ही प्रयत्न करायला पाहिजे. वीस वर्षाचा तुमच्यामध्ये फरक आहे. काही लोकांनी वीस वर्षापूर्वीच ही गोष्ट केलेली आहे, आता आपल्याला कळत आहे की तुम्हाला कळत आहे. पण घाबरायचे काय कारण नाही. वयाचं बंधन असेल, वय असेल जास्त, तुम्ही स्त्री असा पुरुष असा, तुम्हाला करायला ही गोष्ट जमते न जमते काही घाबरायचं कारण नाही. कळलेलं आहे ना, म्हणजे तुम्हाला ब्रह्मांडाने इथपर्यंत आणलेलं आहे, लक्षात घ्या आणि ती तुम्ही गोष्ट मिळवू शकता. करून बघायला हरकत नाही. आणि सतरा सेकंदाचा जो टेक्निक आहे ते केल्यावर मनाला एक वेगळीच शांती लाभते आणि आपण काहीतरी वेगळं करतो आहोत ही भावना निर्माण होते. आणि ती भावना एकदा निर्माण झाली मनामध्ये की पुढच्या गोष्टी सहज सोप्या व्हायला सुरुवात होते.